नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 19 जुलै, आपण आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे दर. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या बांधवांकडे पालेभाज्या, फळे, कांदा, डाळिंब असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून मार्केटमधली दररोजची माहिती भेटत राहील. देशी कोथिंबीर 7 रुपये ते 10 रुपये पेंडे दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर साधारणतः 4 रुपये ते 7 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. मेथी भाजी 7 रुपये ते 10 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. मेथी पेंडे पाहू शकता. पुदिना 10 रुपये ते 15 रुपये पेंडे दर भेटलेला आहे. पुदिना 10 रुपये ते 15 रुपये पेंडी. शेपाची भाजी पाहू शकता, 7 रुपये ते 10 रुपये पेंडी. पालक 5 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पाहू शकता. चवळी शेंग 20 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. चवळी शेंग 20 रुपये ते 27 रुपये किलो. हिरवं वांग 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरव्या वांग्याला 25 रुपये ते 30 रुपये किलो. पाहू शकता क्वालिटी. भरीत वांग एक नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर साधारणतः 9 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, 25 रुपये ते 30 रुपये किलो. आवक चांगल्या प्रमाणात आहे. वाल घेवडा 55 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. 55 रुपये ते 65 रुपये किलो. वाटाणा एक नंबर क्वालिटी 90 रुपये ते 110 रुपये किलो दर भेटलेला आहे. वाटाणा पाहू शकता. पावटा 55 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. पावटा पाहू शकता. गवार शेंग एक नंबर 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि गवार शेंग 2 नंबर, हे 2 नंबर शेंग आहे. शेंग पाहू शकता, 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर 14 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर ककडीला. ककडी 2 नंबर साधारणतः 6 रुपये ते 9 रुपये किलो दर भेटलेला आहे. कोबी एक नंबर 26 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे कोबी आणि 2 नंबर कोबी साधारणतः 22 रुपये ते 24 रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा एक नंबर 14 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दुधी भोपळा 2 नंबर साधारणतः 4 रुपये ते 7 रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर एक नंबर 24 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर साधारणतः 20 रुपये ते 22 रुपये किलो.
एक नंबर आलं 95 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. दोन नंबर आलं 75 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. तीन नंबर आलं 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. अद्रकची आवक जास्त प्रमाणात असल्यामुळं बाजार पडण्याची शक्यता वाटते पुढील 15 ते 20 दिवसामध्ये. बीज घेवडा एक नंबर 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दोन नंबर 30 रुपये ते 40 रुपये किलो. पोपटी मिरची 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक जास्त प्रमाणात आहे. हिरवी मिरची 35 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरचीची पण आवक जास्त प्रमाणात आहे. कारलं एक नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं पाहू शकता. आणि कारलं दोन नंबर साधारणतः 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी एक नंबर पाहू शकता, 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर टोमॅटो 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. एक नंबर टोमॅटो पाहू शकता, 60 रुपये ते 70 रुपये किलो. आणि दोन नंबर टोमॅटो साधारणतः 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटोच्या दरामध्ये वाढ जाणवते. तोंडलं 20 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. तोंडलं पाहू शकता, 20 रुपये ते 27 रुपये किलो. गोसावळं 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. गोसावळ्याची क्वालिटी पाहू शकता. आणि दोन नंबर 10 रुपये ते 15 रुपये किलो. शेवगा शेंग एक नंबर 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. भुईमुग शेंग 55 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, 55 रुपये ते 60 रुपये किलो. जळगाव वांग 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता, 25 रुपये ते 30 रुपये किलो. डांगर भोपळा एक नंबर साधारणतः 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर 4 रुपये ते 6 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर दोडका 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका पाहू शकता. आणि दोन नंबर साधारणतः 7 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू मिक्स, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. मका कणीस स्वीट कॉर्न एक नंबर 18 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर साधारणतः 9 रुपये ते 11 रुपये किलो दर भेटलेला आहे.
LR बटाटो 20 रुपये ते 21 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता. आग्रा बटाटो 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.